लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर कायम असून बुधवारी काल दिवसभर संततधार पावसानं शहरासह जिल्ह्यात सलग तीन दिवसापासून मुक्काम ठोकलेला आहे. चोवीस तासामध्ये त्र्यंबकेश्वर तालुक्यात शंभर पूर्णांक तीन मिलीमीटर, सुरगाण्यात त्रेसष्ट, इगतपुरीत एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. जिल्ह्यात सरासरी एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे, तर शहरात पंधरा पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस नोंदवला गेलेला आहे. नाशिक शहरासह जिल्हा तसेच धरण पाणलोट क्षेत्रात संततधार सुरू असल्यानं धरणांच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली असून गंगापूर धरणाची पाणी पातळी पन्नास टक्क्यांवर जाऊन पोहोचली आहे, तर दारणा धरण अठ्ठ्याहत्तर टक्के भरलेले आहे. मुकणे धरण पंचवीस टक्के भरलेले असून भावली धरण शंभर टक्के भरलेले आहे, तर वालदेवी धरणाची पाणी पातळी अडतीस टक्क्यांवर पोहोचली आहे. कश्यपी धरण एकोणीस तर गौतमी गोदावरी धरण पंचेचाळीस टक्के इतके भरलेले आहे. दरम्यान जिल्ह्यातील चनकापूर, आळंदी, करंजवन, वाघाड, पालखेड ही धरणं मात्र अद्यापही कोरडी ठाक आहे. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा नाशिक जिल्ह्यातील एकूण धरण साठ्यात बारा टक्क्यांची तूट कायम आहे. तर दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणाची पाणी पातळी वाढत असल्यानं दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आलेला आहे. आज सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास आठ हजार आठशे अकरा क्युसेक वेगानं दारणा धरणातून गोदावरी नदीपात्रात विसर्ग केला जातोय, तर नांदूर मध्यमेश्वर धरणातून दोन हजार चारशे एकवीस क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. दरम्यान दारणा धरणातून होणारा विसर्ग वाढवण्यात आल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण हे पन्नास टक्के भरल्यानं नाशिककरांवरील पाणी कपातीची टांगती तलवार दूर झालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.